नमस्कार भावांनो बहिणींनो, लयच काम आहेत बापा आता मला थोड्या दिवस आता घरातले कामं चाललेत, आता तर कामच काम आहेत. आज पण किती कपडे धुतलेत आता, आज पण हेडो काढायला उशीर झाला, लय उशीर झाला मला. अजून काय मग जेवण नाही झालं, कामं गिमं आवरले तरी पण आता लगे 12 वाजलेत काम करता करता. सगळे कपडे धुवून टाकले, चालूच आहेत आता कपडे धुणं. ते कपडे वाळायला लागलेत आता आपले धुणं कपडे चालूच आहेत. कडक ऊन राहत आहे मग त्याच्यामुळं म्हणलं चला आता पडदा धुवून टाकला खिडकीचा ती, मग म्हणलं आता आपण चला म्हणलं आता सकाळी करा, आता उद्या करीन पुढची रूम साफी समोरची. आता कपडे लते झालेत आपले धुणं, आता एवढे काय कपडे राहिले नाही, थोडेसे राहिले. आता सगळे कामं झालेत लगे आपले घरातले, आता काय एवढे कामं नाही राहिले. मला आता जेवण गिवण करायचंय. हर्षूबाईनं केलाय 10 वाजता नाश्ता, तर बटाट्याची भाजी बनवली आज. आणि आज काय भात नाही बनवला, म्हणलं जाऊ द्या, कालच अंडा बिर्याणी खाल्ली होती आणि त्याला काय आता खाऊ वाटत नाही अंडे नाही, ते अंडेच खातोय, मग चिकन गिकन काही खात नाही. ती बटाट्याची भाजी बनवली, बटाट्याची भाजी बनवली. आता मग जेवण राहिले, पण मला झालाय हेडो काढायला उशीर, 12 वाजलेत. म्हणलं चला आपण घेऊ हेडो काढून आणि त्याच्यानंतर म्हणलं जेवण करू. आता जेवणच करायचंय, पण आता मी थोडं थांबून जेवण करीन. आता हेडो काढणं झाल्यावर म्हणलं चला एवढे कामं आता आपले काय एवढे कामं म्हणजे कामं राहिलेच नाही, आता जेवण गिवण करायचंय आणि मग लगे आता कामं सगळे आवरलेत, आता जेवणच करायचंय. पण म्हणलं चला आता आपण काढू हेडो. हेडो काढेला असला तर मग टेन्शन राहत नाही. आता भैयाला म्हणलं आपण संध्याकाळीच काढून ठेवू जाऊ हेडो, म्हणलं मग सकाळचे कामं राहते. तरी दोघा मायलेकराचेच कामं आहेत, पण मग आता हे कपडे शिल्लकचे धुणं धाणं चालू आहे, त्याच्यामुळं मग माझे कामं संपू नाही राहिले, नाही तर एवढा काही वेळ होत नाही. आता उद्या करीन हे समोरचं घर साफ आता. आणि 2-3 दिवसानं म्हणजे अजून ते एवढे काही धूळ नाही झाली, पण करू म्हणलं आता. हर्षूबाईला म्हणलं मी घेईन आता घर गिरं साफ करून, मग घेईन मागचं घर साफ स्वयंपाकाचं करून घेईन. आता बिलांकेट हे ते धुतलंय, आता काय कामं राहिले नाही. आता आता कपडे झालेतच म्हणा धुणं, आता 2-3च राहिलेत, तर उद्या आता उद्या काय धुवून टाकीन, मग उद्या धुवून टाकीन, मग संपलं. उद्या करीन आता या घरात सफाई, साफसफाई केली मग झाले का. आता 5-6 दिवस कामच आहे.
आणि हात सुचतेत मग मग त्या असं जास्त कामं करून ती नस हाताची दबल्यासारखी होती, म्हणून डॉक्टर म्हणे कामा नाही होते, ते घरातले कामं चालूच राहावं लागते. तर मग मा उजवा हात सुचतोय, त्याच्यामुळं मग आरामानं आरामानं कामं आवरत असते. मग हात सुजला तर हरसूचे पप्पा पण बोलतील. डॉक्टर म्हणे ते हात काम केलं ना म्हणे लय, तर मग ते हाताची नस दबती म्हणे उजव्या, सुजून जातोय तो. भात गीत खाल्ला तर जास्तच सुजतोय, त्याच्यामुळं मग मी भात पण नसते खात एवढा, म्हणजे खात नसते लय भात. आत्ता व्हायला लागले तसं उजवा हात सुजतोय लय, आणि बोटं डकण्या हाताची बोटं सुजते भात हे खाल्ल्यावर. थंड आता गरमी होती तर भैयाचं काय दिवसभर कूलर बंद होत नाही. आता हेडो काढायचा आहे म्हणून म्हणलं भैया कूलर बंद कर म्हणलं, मग तवा मग त्यानं बंद केलंय. आता हरसू भैयाचे नाटके चालूच राहतात. मग ते म्हणलं भैया मला हेडो काढायचा आहे तर बंद कर, मग आता बंद आहे. आता कामं सगळे झाले तर आता जेवणच करायचं आहे. आता 12 वाजले, मी 12च्या टायमाला म्हणजे 12 वाजता जेवण करतच असते मी, पण आता आज मला जेवणाला उशीरच झालाय. आता भैयानं केलाय नाश्ता, त्यो म्हणतोय मला काय जेवायचं नाही, आणि एकट्या माणसाला काय जेवू वाटत नाही, त्यो आणि मी सोबतच जेवत असते. आता जेवण गिवण करावं म्हणलं, आता जेवणच करायचंय. आता कामं संपलेत आपले सगळे, काय एवढे कामं नाही राहिले आता. आता शांततेनं लगे म्हणजे एवढे कामच नाहीत. आता सगळे कामं आवरून हेडो काढायला लागले मी. कामं म्हणलं आता कामं संपले सगळे, असं वाटायला लागले चहा प्यावा, पण मग जेवू नाही वाटणार आता. थकल्यावर तसंच होते, चहा प्यायची इच्छा होती. तर चालूच राहा म्हणजे घरातले आता हे चादरी धुवून टाकल्या, चटई हे ते धुवून टाकलंय, म्हणजे मग चालूच राहावं लागतंय त्याच्यामुळं. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो, ना आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.